नमस्कार मंडळी, मी rineshranjan. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, गेल्या 4-5-6 दिवसापासून एक बातमी महाराष्ट्रभर गाजत आहे. महाराष्ट्रच नव्हे तर अगदी पूर्ण समस्त भारतामध्ये, समस्त आपल्या देशामध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आहे आणि मराठी मीडियासोबतच हिंदी मीडियाने सुद्धा या बातमीची दखल घेतली आहे. बातमी आहे मित्र हो, अजित पवारांवर सध्या जे संकट आलेलं आहे, तुम्ही ते बातम्या ऐकल्या असतील, वाचल्या असतील, यूट्यूबवरती पाहिलं असेल की सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातलं एक गाव आहे कुर्डू, आणि तिथे त्या ठिकाणी अवैध मुरुम उत्खननाचं काम सुरू होतं, मुरुम उपसा सुरू होता. ते काम थांबवण्यासाठी, ते अवैध काम, बेकायदेशीर काम थांबवण्यासाठी तिथले ips_officer, police उपअधीक्षक या त्या गावामध्ये पोचल्या आणि त्याच्यानंतर कार्यकर्त्यांनी तिथे राडा घातला आणि त्यांनी काय केलं की त्या ऑफिसरला समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही असं करू नका वगैरे वगैरे, रस्त्याचं काम सुरू आहे. पण त्यांनी काही ऐकलं नाही आणि त्यांनी थेट फोन कोणाला लावला तर तो लावला फोन उपमुख्यमंत्री अजित पवार यांना. तर अजितदादा पवारांनी काय केलं की आपल्या कार्यकर्त्याची मर्जी राखण्यासाठी त्या IPS ऑफिसरलाच चक्क फोनवरून धमकावलं. कारण काय, तर त्या IPS ऑफिसरने एक प्रश्न केला की सर, तो हा अजितदादांचाच आवाज आहे, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, ये आपका ही आवाज है, मैं कैसे पहचानू, तो आप मेरे फोन के ऊपर आप कॉल कीजिए. आता यामध्ये काहीच झालं नाही मित्र हो, है की नाही. बरेच लोक आपल्याला म्हणतात की मला ओळखलं का फोनवरून. अनेक दिवसांपासून कोणाशी आपला संपर्क नसल्यामुळे आपण त्याचा आवाज ओळखू शकत नाही, असं आपल्यासोबत नेहमीच घडत असतं. मग त्यात काय झालं, त्यांनी ओळखलं नाही तर प्रत्येक अधिकाऱ्याने, प्रत्येक ऑफिसरने, आणि ती प्रशिक्षणार्थी होती, म्हणजे प्रशिक्षणाच्या त्या याच्यावरती ती होती तेव्हा, तर तिचं प्रशिक्षण सुरू होतं, नवी होती, एक 27-28 वर्षाची ती ऑफिसर. तर काय झालं यामध्ये, अजितदादांनी ते समजून घ्यायला हवं होतं. बरं ठीक आहे, ते प्रकार संपला, मग त्यांनी ते धमकावण्याचा वगैरे प्रकार झाला, मग तो मीडियामध्ये त्या बातम्या गाजल्या, सगळं गाजलं. या ठिकाणी मित्र एक मुख्य गोष्ट लक्षात घ्या की कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या, त्यांचा जो फौजफाटा असतो, त्यांच्या अवतीभोवतीची जी मंडळी असते, त्यांना फार त्रास होतो या गोष्टीचा. म्हणजे ज्या नेत्यांवर संकट आलेलं आहे, अजितदादांवर संकट आलं, त्यांना याचा त्रास नाही, कारण त्यांचं अनेक कारकीर्द त्यांच्या झालेल्या आहेत, अनुभवी आहेत, त्यांना कुठे काय उत्तर द्यायचं सगळं कळतं सगळ्याच पक्षाच्या सिनियर नेत्यांना. परंतु हा खालचा जो फौजफाटा असतो, ही चहापेक्षा किटली गरमवाला जो विषय आहे तो अतिभयंकर असतो मित्र हो. तर आपल्या नेत्याच्या बचावासाठी ही मंडळी इतकी सुसाट धावते, इतकी सुसाट धावते की कधी कधी आपल्याच नेत्याला मागे टाकून ते पुढे जातात. तर असा विषय असतो आणि त्याला काही कधी कधी तथ्य नसते. आता अर्थात नितेश राणे साहेबांची हीच गोष्ट आहे.
त्याच्यानंतर हे amol mitkari साहेब जे आता ज्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे मित्र हो, तर यांचं म्हणणं आहे की त्या ऑफिसरने अजितदादांना ओळखलं नाही. अजितदादा फार पॉवरफुल आहेत, प्रशासनावर त्यांची चांगली पकड आहे, अनुभवी आहेत, त्यांना ओळखलं नाही म्हणजे IPS अधिकारी मूर्ख आहेत असं त्यांच्या मिटकरींच्या सांगण्यावरून. तर चक्क काय केलं माहिती आहे का मिटकरींनी, आमदार आहेत ते राष्ट्रवादीचे, ajitpawar गटाचे, त्यांनी काय, प्रवक्ते आहेत मुख्य म्हणजे राष्ट्रवादी पक्षाचे, त्यांनी काय केलं मित्र, अतिशय हास्यास्पद प्रकार केला आपल्या नेत्याला वाचवण्यासाठी किंवा काहीतरी आपण प्रामाणिक आहोत दादा तुमचे हे दाखवण्यासाठी, हे सांगण्यासाठी त्यांनी काय केलं की केंद्रीय लोकसेवा आयोगालाच थेट पत्र लिहिलं, UPSCला. काय लिहिलं पत्र की ह्या कशा प्रकारे उत्तीर्ण झाल्या, कशा प्रकारे IPS officer झाल्या, तर त्याची कागदपत्रे, त्याची डॉक्युमेंट्स त्यांनी मागवली मित्र. आता मला सांगा, जो प्रकार घडला, तिने उपमुख्यमंत्री अजितदादांना ओळखलं नाही आणि तिचे कागदपत्र, हा सगळा विरोधाभास आहे. याच्यामध्ये काही तथ्य लोकांना दिसलं नाही आणि कदाचित अजितदादांनी मिटकरींना झापलं असावं किंवा बोलले असावे फोन करून की अरे बाबा मी आधीच संकटात आहे, तू कशाला माझ्यावरचं संकट अजून जास्त वाढवतो आहे, तू चुप राहा. मग त्यांनी लगेच ट्विट केलं कुणी मिटकरींनी की नाही नाही मी अधिकाऱ्यांबद्दल असा बोलत नाही वगैरे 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 सगळं त्यांनी पत्र मागे घेतलं, काय घेतलं देव जाणे, पण असा प्रकार घडला. मित्रांनो, या निमित्ताने मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. बरेच लोक तुमच्या अवतीभोवती असतील, तुम्हाला कॉल करत असतील, फोन करत असतील, ते नेहमी विचारत असतात, नमस्कार मामा, नमस्कार काका, मला ओळखलं का? अरे कसं काय ओळखलं? एखादा परिचित आवाज असला, अमिताभ बच्चन असतील, सचिन तेंडुलकर असेल, कोणी अजून आणखी कोणी सेलिब्रिटी असेल, त्यांचा आवाज प्रचलित असतो. अरे बाबा तू एवढा प्रचलित थोडीच आहे की तुझा आवाज, सरळ सांगायला पाहिजे की मी अमुक अमुक माणूस बोलतोय. असंच तुम्हाला एक गंमत सांगतो मित्र, 15-16 वर्षापूर्वीची ही गोष्ट असेल, 14, 15, 16 वर्ष झाले असतील. मी एका नागपूरला एका नामांकित संस्थेमध्ये, शाळेमध्ये काम करायचो याचं संगीत शिक्षक, म्युझिक टीचर म्हणून. तर एकदा काय झालं की माझा एक वरच्या एक सेकंड फ्लोअरला एक हॉल होता आमच्या शाळेमध्ये, मोठी शाळा होती, नामांकित शाळा. तिथे माझा संगीताचा तास सुरू होता. आणि अचानक काय झालं की तो पिरियड, तुम्हाला माहिती आहे गणित इंग्रजीपेक्षा मुलांना संगीत फार आवडतं, ते एकदम उत्साही असतात. तर तो पिरियड रंगात आला असताना, अतिशय मुलं एकाग्र झाले असताना अचानक एक व्यक्ती आतमध्ये आले आणि माझं असं लक्ष गेलं तर ते होते शाळेचे संस्थापक, चेअरमन, ज्यांनी शाळा उभी केली होती. एकच नव्हे, विदर्भात पूर्ण त्यांच्या 20-22 संस्था शाखा होत्या, ब्रांचेस होत्या त्या शाळेच्या, इतकी मोठी शाळा होती. तर ते आले आतमध्ये आले आणि त्यांनी पिरियड मी बंद केला, मग ते शिकवणं बंद केलं. ते आले, त्यांच्यासोबत एक PA होता त्यांचा. तर त्यांनी काय केलं, मुलांना सांगा मी कोण आहे.
तर <laughs> मुलं चकडबत, तिसरी चौथीतली मुलं, थर्ड फोर्थ मधली स्टँडर्ड मधली ती मुलं होती मित्र. तर आता इतकी छोटी लेकरं, त्यांनी अचानक त्यांना पाहिलं, ते कसे काय ओळखणार त्यांना? सांगा मुलांना मी कोण आहे, जो माझं नाव सांगेल त्याला मी बक्षीस देईल 100 रुपये, असं त्यांनी म्हटलं. मी शांतपणे उभा कोपऱ्यात, मी थोडासा म्हणजे एकदम <clears throat> थोडासा मला अचानक ते आल्यामुळे मलाही थोडं आश्चर्य वाटलं, तर मी शांत होतो. <clears throat> तर त्यांनी काय केलं, विचारलं, पण कोणीच सांगेना ते कोण आहेत, मुलांना लेकरांना काय माहिती. तर काय झालं गंमत माहिती आहे का, काही वेळाने एक 2-3 मिनिटं मग त्यांना थोडंसं वाईटही वाटलं असेल की माझं नाव या लोकांना, मी शाळा उभी केली आहे आणि माझं माहिती नाही नाव, तर ठीक आहे त्यांची मानसिकता जी काय असेल ती. काय झालं मित्र, 2-4 मिनिटात एक मुलगा त्यांनी हात वर केला, तर अरे अरे हो तुला माहिती आहे, सांग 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 सांग. तर त्या मुलाने सांगितलं की तुम्ही अमुक अमुक आहात. मी सध्या नाव घेत नाही त्यांचं, अर्थातच तुम्हाला माहिती आहे त्याची कारणं काय असतात. तर तुम्ही अमुक अमुक सर आहात. तर हे फार आनंदी झाले आणि त्या मुलाला लगेच जवळ बोलवलं, त्या पीएला सांगितलं त्या लेकराला माझ्याजवळ घेऊन ये, असं खूप जास्त मला वाटते थर्ड फोर्थ असा कंबाईन तो क्लास होता, पिरियड होता माझा. तर त्या मुलाला जवळ बोलवलं आणि त्याला 100 रुपये त्या पीएनी आपल्या खिशातून काढून त्या मुलाला बक्षीस दिलं. मुलांनी टाळ्या वाजवल्या, हे वाजवलं ते वाजवलं. तर मला ते म्हणाले की अरे माझं नाव माहिती नाही, मी चिडीचूप. आता तुमचं नाव लेकरांना माहिती नाही त्यासाठी मी काय करू, मी माझा म्युझिकचा पिरियड घेत होतो. मित्र हो, ही गंमत झाली आणि ते निघून गेले. निघून गेल्यावर मी त्या लेकराला विचारलं की सभी को पता नहीं है नाम, तो आपको कैसा पता? तर त्या मुलांनी सांगितलं की सर मेरे सामने ना एक डायरी है, स्कूल डायरी, और जो प्रेयर आप सिखा रहे थे ना वो पहले पेज पर ही प्रेयर थी और उसके पहले पेज पर फोटो था, तो मैंने उनके तरफ देखा और फोटो के तरफ देखा तो मेरे को सेम लगे वो की यही यही अंकल है वो, तो उसके नीचे नाम भी था उनका. तुम्हाला माहिती आहे स्कूल डायरीमध्ये, इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये डायऱ्या असतात, स्कूल डायरी असतात, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्या पेजवर पूर्ण टीमची नावं, परिचय, त्यांचा फोटो असतो. संस्थापक असेल, कोणी संस्थेचे अध्यक्ष उपाध्यक्ष असतील किंवा अकॅडमिक डायरेक्टर असतील, प्रिन्सिपल असतील किंवा आणखी काही सुपरवायझर असतील, यांचे फोटो असतात असे एका पेजवरती, तुम्हाला ठाऊक असेल. तर त्या मुलाने थोडी चतुराई केली आणि त्या मुलाने लागलीच ओळखलं आणि त्यांनी नाव सांगितलं, पण 99% मुलांना ते नाव आलं नाही. मित्र, तिसरी चौथीतले मुलं आहेत, ते संस्थापकाला कशाला ओळखतील? संस्थापक काय रोज शाळेत येत असतो का? नाही, ते अचानक त्या दिवशी राऊंडवर आले होते. तर असाच हा प्रकार आहे. आता अर्थात मी त्या मुलांच्या तुलनेमध्ये त्या ऑफिसरला जोडत नाही असं काही समजू नका, जस्ट तुम्हाला उदाहरण दिलं. पण त्या ऑफिसरने ओळखलं नाही म्हणून मिटकरींना राग आला आणि मिटकरींनी केंद्रीय लोकसेवा आयोगालाच पत्र लिहिलं आणि सांगितलं की या कशा काय पास झाल्या ते तुम्ही मला कळवा, मला माहिती द्या. आता हे कधी कधी काय करतात मित्र, ह्या नेत्यांनाही माहीत नसतं की आपली पिलावळ काय काय कार्य करत असते इकडे तिकडे. नितीन गडकरी साहेब नेहमी सांगतात, गडकरींनी एक किस्सा सांगितला होता की कुठली तरी ट्रेन कुठल्या तरी स्पेशल प्लॅटफॉर्मवर लावण्यासाठी PAनीच स्टेशन मास्टरला फोन केला वगैरे, तुम्ही ऐकलं असेल. तर कधी कधी मित्र हो, म्हणजे इतके पुढे धावतात ही मंडळी नेत्यांच्याही पुढे की नेत्यांना माहिती नसतं. आणि नेता जो संकटात सापडतो तर हे लोक अतिशय त्यांना अजून जास्त संकटात पाडतात. अर्थात नितेश राणे हेच काम करतात. फडणवीसांना कोणी काही बोललं तर ते स्वतःच बोलतात, त्यांना कधी कधी त्या विषयातलं काही तथ्य माहीत नसतं किंवा मिटकरींनी जास्त गंभीरतेने या विषयाला घेतलं नाही आणि सहजपणे एकदम असा प्रकार करून टाकला, पण ते तोंडघशी पडले मित्र हो. झालं काय माहितीये का, त्यांनी ट्विट केलं होतं. आता तुम्ही ट्विटर हँडलवरती बघा त्यांच्या, त्यांनी ट्विट केला आणि त्यांनी माफी मागितली आहे की मी असं काही करणार नाही, मला प्रशासकीय सेवेत असणाऱ्या सर्वच अधिकाऱ्यांचा मला आदर आहे, असं वगैरे त्यांनी ट्विट केलं. तोंडावर पडले. काय होतं मित्र हो की म्हणूनच गडकरी नेहमी म्हणतात की तुम्ही जास्त कौतुक स्वतःचं करून घेऊ नका, कारण की तुम्ही एकदा तुमचं पद गेलं की तुमच्या गाड्या कशा गायब होतील, तुमचे कमांडो कसे गायब होतील, तुमच्या सगळ्या सरकारी सेवा कशा थांबतील, तुम्हाला ज्या मिळत आहे सर्व्हिस त्यामुळे जास्त गर्वात येऊ नका. म्हणून मित्र हा मिटकरींनी जो केलेला प्रकार आहे, यापूर्वी मिटकरी आणि त्या हाकेंचं ते भाषण संभाषण तुम्ही ऐकलं असेल, डुकऱ्या मांजऱ्या कुत्र्या अशा शब्दामध्ये एकमेकांना बोलणं, तर हे फार काही चांगलं नाही. म्हणून अनेक नेते आपल्या सवंगड्यांवरती चिडतात देखील की अरे बाबा मी काही भलतं करतो, तुम्ही काही भलतं करता, मला संकटात पुन्हा पाडलं तुम्ही. तर अजितदादांचा जो काही हा प्रकार आहे, कदाचित नियमात काय असतं काय नाही हे ठाऊक नाही की उपमुख्यमंत्री डायरेक्ट IPS ऑफिसरला धमकावू शकतो का, <laughs> विचारू शकतो का, बोलू शकतो का, हा शोधाचा भाग आहे किंवा सर्चिंगचा भाग आहे किंवा नियम कायदे काय असतील त्यावरती आपण एखादा व्हिडिओ बनवू. पण माझ्या माहितीप्रमाणे की असा डायरेक्ट आदेश देता येत नसतो कुठली कारवाई थांबवण्यासाठी किंवा कुठल्यासाठी, कारण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि ॲक्च्युअली तो कार्यक्रम जो झाला त्या कुर्डू गावामध्ये जे मुरुमाचं उत्खनन सुरू होतं तो भाग येतो महसूल विभागाकडे आणि महसूल विभागाने त्याची दखल घेतली आणि महसूल विभागाने मदत घेतली गृह खात्याची, अर्थात पोलीस डिपार्टमेंटची, आणि या उपअधीक्षक होत्या पोलीस उपअधीक्षक यांना त्या ठिकाणी ते घेऊन आले महसूल अधिकारी. मग हा भाग कुणाचा होता? महसूल मंत्री, महसूल मंत्रालय, रेव्हेन्यू डिपार्टमेंट. इथे अजितदादांचा काही एक संबंध नाही. तर कधी कधी काय होतं मित्र की जी चेन असते, समजा तुमच्याकडे 2-4 नोकर असतील, एखादा मॅनेजर तुमचा असेल, तर तुम्हाला जर काही एखाद्या तक्रार करायची आहे, एखाद्या तुमच्यापर्यंत तक्रार आली एखाद्या शिपायाची, एखाद्या सिक्युरिटी गार्डची, तर मालक अर्थात चेअरमन काय डायरेक्ट सिक्युरिटी गार्डशी बोलेल का? नाही, तो कुणाशी बोलेल? मॅनेजरशी. मॅनेजर सुपरवायझरला सांगेल. अशी ती चेन फळी असते. तर अजितदादांनी हा प्रकार केला, हा चुकून त्यांच्या हातून घडला असेल, तेही अनुभवी आहेत, परंतु त्यांच्या ज्या खालचे लोक असतात, चहापेक्षा किटल्या ज्या असतात, या किटल्यांनी जास्त गरम होऊ नये, कारण किटली गरम झाली तर स्वतःच तोंड भाजण्याची पाळी येत असते मित्र. अशा प्रकारे मिटकरींचा हा प्रकार घडला मित्र हो. तुम्हाला काय वाटतं नेमकं कमेंटमध्ये लिहा, व्यक्त व्हा आणि नक्कीच सांगा मित्र हो. आणि तुर्तास थांबतो. आपल्या rineshranjan चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय, हा व्हिडिओ पोहोचवा मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.